नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मॅडमनी फोन केलेला आहे. आपण कोपरगावमध्ये शारदानगर येथे आलेलो. मॅडम, तुमचं नाव सांगा. पाटोळे.
योजना पोद्दार.
हा, यांनी फोन केला तर घरामध्ये साप होता देवारामध्ये. आपण आलो, थोडीशी मेहनत केली सोबत.
खटावकर ताईंकडे, खटावकर ताई, खटावकर ताई,
माझे मित्र सर्पमित्र आमच्या परिसरातले सचिन बर्डे. तर आम्ही थोडी उचक पाचक सगळी करून, तर तुम्ही बघू शकता देवाऱ्याची इथं साप.
खटावकर ताई म्हणा त्यांना, त्यांना बोलायला लावा ताईंना.
तर देवाऱ्यामध्ये आलेला होता. देवपूजा करताना त्यांना दिसला, त्या आजींना दिसला.
दर्शन दिलं जाऊ द्या.
तर त्यांनी यांना लगेच कळवलं. मॅडमच्या या परिसरात कधी पण साप निघले तर मॅडम मला लगेच फोन करत असतात आणि आम्हाला येऊस तर सापावर लक्ष ठेवून राहतात. तर आपण थोडीशी देवाऱ्यातली सामान वगैरे साईडला काढून त्या बिनविषारी वर्गातल्या कुकरी जातीच्या सापाला आपण व्यवस्थितपणे पकडू आणि त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ.
खरंच तुमची कमाल आहे खटावकर ताई, तुमचं खूप कौतुक.
काय तर.
नाही नाही, अहो तसं नाही, अहो एकट्या होता तुम्ही थोड्या वेळ घरात,
कातणी येईल
हा, नाही काय वाटत.
कौतुकच म्हणायचं ना तुमचं.
मित्रांनो, तो बघू शकता तो साप कातणी आलेला आहे. कातणी पण काढू दे. सकाळच्याच वेळेला
हो ना, सकाळची घाईची वेळ असते हो.
देवपूजा करत असताना
मी देवाचं तिथलं भांडी घ्यायला लागले घासायला, तेवढ्यात मला असा आडवा दिसला.
हा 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 हा
म्हणलं काय काळी काळी दूर एक काय म्हणलं, म्हणून बघायला लागले.
एक छोटीशी बरणी द्या आम्हाला.
हा.
तर म्हणलं ही तर साप दिसतोय, म्हणून म्हणलं आता मग काय पाहिजे, काय पाहिजे?
नाही, उन्हाळा थंडी याच्यात आता पावसाळ्यात थोडस आलं.
छोटीशी बरणी आहे का एखादी?
बरं नाही.
अशी अशी एखादी अशी
ते देऊन टाकते, नाही तर त्याला भोग लागेल.
रिकामी आहे का ती?
देऊ काही का मोठे देऊ?
तर मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस चालू आहे. पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात घराच्या
ही देऊ का?
ते नको पण काहीतरी
आडोशासाठी घरामध्ये उभीसाठी ना साप आपल्या घरामध्ये
आता दुसरं कुठं घरात आहे का?
दे, काहीतरी बरं त्याला
येत असतात. प्रत्येकाने
हो का?
काय.
काळजी घ्या. जर का साप तुम्हाला आढळले, साप व इतर प्राण्याला जवळील
उभेसाठी येतात का?
काय मॅडम?
उभेसाठी येतात म्हणे साप घरात.
सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा,
उभे
ऊब ऊब मिळावी.
निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
ऊब मिळावी म्हणून.